कार्यकाळ उलटूनही अद्याप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जात नसल्याबद्दल आणि शहरातील दुरवस्थेविरोधात कल्याण जिल्हा काँग्रेसतर्फे आज धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात केडीएमसी प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधातही जोरदार घोषणाबाजी केली गेली. 2015 नंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक झालेली नाही. तत्कालीन निवडणुकीत निवडल्या गेलेल्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपूनही आता 5 वर्षे उलटली आहेत. परिणामी कल्याण डोंबिवलीमध्ये नागरी समस्यांनी अक्राळ विक्राळ रूप धारण केले असल्याचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी सांगितले. तसेच शहरांमध्ये अस्वच्छता, अनारोग्य, शिक्षण आणि वाहतूक कोंडी, अनधिकृत बांधकामांचा मोठा डोंगर उभा राहिला आहे. शहराच्या या सर्व समस्या दिवसागणिक गंभीर होत चालल्या असताना केडीएमसी प्रशासन मात्र ढीमपणे एसी कॅबिनमध्ये बसून असल्याचा गंभीर आरोपही यावेळी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला आहे. तर 65 अनधिकृत इमारतीवरील कारवाईमध्ये त्यातील सामान्य नागरिक विनाकारण भरडले जात असून प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे या शेकडो लोकांचे संसार आज रस्त्यावर आल्याचेही जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. या सर्व गोष्टींचा विचार करता केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रशासनातील एकही भ्रष्ट अधिकाऱ्यांना अजिबात पाठीशी न घालता त्यांना घरचा रस्ता दाखवण्याची मागणीही यावेळी काँग्रेसतर्फे करण्यात आली. दरम्यान कल्याण शहर जिल्हा काँग्रेसच्या एका शिष्टमंडळाने केडीएमसी अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले.
कोर्टाची कारणं देऊन, सुप्रीम कोर्टाची कारणं देऊन निवडणुका पुढे ढकलण्याचं काम हे युतीचं सरकार करत आहे आणि याच्यामुळे जो नागरिकांना फटका बसत आहे रोजच्या रोजच्या जीवनामध्ये, मग ती साफसफाई असेल, पाणी असेल, रस्ते असतील, असं दैनंदिन रोजच्या रोज फटके नागरिकांना खायला लागत आहेत. आता नवीनच प्रकरण उघडकीस झाले 65 इमारतींचं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात महापालिकेचे अधिकारी, त्याच्यात टाउन प्लॅनिंगचे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत आणि रेराची डुप्लिकेट डॉक्युमेंट देऊन, बांधकाम सर्टिफिकेट डुप्लिकेट देऊन त्या लोकांची फसवणूक केली. असे 6,500 कुटुंब रस्त्यावर आलेली आहेत. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने एक मागणी राहील, लवकरात लवकर या महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या. दुसरी मागणी राहील की गेल्या 5 वर्षामध्ये महापालिकेमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्याची श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनाने काढावी आणि अशा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना ज्यांना माज आला आहे, ज्यांची मुजोरी या महापालिकेत चालू आहे, त्यांना त्वरित निलंबन करा.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.